आजकाल घराचे भाडं देणं सोपं नाही आणि वर महागाई तर एवढी आहे की चहाचं झुरकं घेताना पण लोक विचार करतात. आता अशाच वेळी एक बाई आली आणि तिने असा जुगाड केला की तुम्ही ऐकाल, थक्क व्हाल आणि थोडंसं हसालसुद्धा. मोनिक जेरेमिया ती एक मॉडेल असून वय वर्ष 37 आहे. तसेच ती ऑस्ट्रेलियात राहते. ज्यावेळी लॉकडाऊन आलं, तिचं काम गेलं, ब्रेकअप झालं आणि मनात विचार आला, पैसे कुठून आणायचे? तर मोनिकने काही वेगळंच ठरवलं. म्हणाली, पूर्ण बेड आपल्याला काय करायचं आहे, अर्धा पुरेसा आहे. आणि मग तिनं तिच्या बेडचा अर्धा भाग भाड्याने द्यायला सुरुवात केली. हो, चक्क अर्धा बेड. पण थांबा, हे काही सहज नाही. यासाठी एक अट आहे. या अर्ध्या बेडवर फक्त झोपायचं आणि चाळे किंवा सिनेमातले सीन नकोत. परंतु सहमतीने मिठी मारू शकता. तसेच ज्याला फक्त शांत झोप हवी आहे त्यानेच यायचं. हा कन्सेप्ट काय आहे? तर हा कन्सेप्टचं नाव आहे hot bedding. नाव जरा रोमॅन्टिक वाटते, पण अटी चांगल्या कडक आहेत. आता काहींनी तिला ट्रोल केलं, बेडवर लोक अनोळखी ठेवतेस, सुरक्षित आहे का? पण मोनिक म्हणाली, माझा बेड, माझं भाडं, माझा नियम. आज ही बाई महिन्याला तब्बल ₹50,000 कमवते आणि आम्ही अजून पगाराच्या डेटची वाट पाहतोय. मोनिकसारख्या लोकांनी दाखवून दिलंय, परिस्थिती जरी खराब असली तरी कल्पनाशक्तीला बंधन नसतं. तर मित्रांनो, अर्धा बेड असो की अर्धी संधी, जुगाड असलाच पाहिजे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बनवाबनवी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे.